शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावात गेल्या 3 वर्षांपासून दलित आदिवासी वस्तीमध्ये ना गटारीचे कामे करण्यात आली ना रस्त्यांची. त्यामुळे चिमठाणे गावातील ग्रामस्थ चांगलेच हैराण झालेत. 3 वर्षांपासून चिमठाणे ग्रामस्थ सरपंच छोट्याबाई दरबारसिंग गिरासे यांच्याकडे गटारी व रस्त्याच्या मूलभूत प्रश्नाकरिता मागणी करीत आहेत. मात्र सरपंच आणि त्यांचे पती व पुत्र ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. चिमठाणे गावच्या सरपंच छोट्याबाई दरबारसिंग गिरासे या 3 वर्षांपूर्वी गावाच्या सरपंचपदी विराजमान झाले. मात्र गावाचा कारभार शिक्षण घेत असलेला त्यांचा मुलगा व चहाचं दुकान चालत असलेलं त्यांचे पती दरबारसिंग गिरासे हेच बघतात. म्हणून नागरिक आपल्या समस्या घेऊन सरपंचपदी दरबारसिंग गिरासे यांच्याकडे जातात. मात्र नागरिकांच्या कुठल्याच समस्या हे सोडवत नसल्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले आहेत. आता ऐन पावसाळ्यात गावातील पाणी हे दलित वस्तीमध्ये शिरत असते. त्यामुळे गटारी आणि रस्ते नसल्यामुळे हे पाणी तुंबते आणि याच तुंबलेल्या पाण्याचा त्रास नागरिकांना होत आहे. गावातील सांडपाणी हे गावातील वस्तीमध्ये साचल्यामुळे साचलेल्या पाण्यामध्ये डुक्कर आणि इतर प्राण्यांच्यामुळे दुर्गंधी पसरतीये. तसेच डास मच्छरांमुळे नागरिकांचे व लहान बालकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे आता तरी सरपंचांनी ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते करीत आहेत.
निकम. मी चिमठाणे गावाचीच रहिवासी आहे. इथली समस्या अशी आहे की सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. आता हा रस्ता आहे, या रस्त्यावर इतकी घाण आहे अक्षरशः. आमचं घर मातीचं आहे, इथं सगळ्यांचे घर उंच असल्यामुळे ज्याने त्याने ज्याची त्याची सोय केली. मातीचं घर असल्यामुळे खोल आहे ते घर आणि इकडून सगळा जो पाण्याचा जो प्रवाह आहे तो सगळा आमच्या घरातून जातो. पडलेली जी जागा आहे त्याच्यातून जातो आणि इकडून प्रवाह गेल्यामुळे पूर्ण अंगणामध्ये पाणी निघायलाच कुठे जागा नाही, तर पूर्ण अंगणामध्ये अक्षरशः म्हणजे स्विमिंग पूल होऊन गेला, म्हणजे होऊन जातो. पोरं झेपतात, व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. बऱ्याच वेळा स्थानिक ग्रामपंचायतीमध्ये सांगितलं. मला कोणावरही टीका करायची नाही किंवा नाव घेऊन सांगायचं नाही, पण जी जबाबदारी आहे की जी सामान्य नागरिकांनी तुमच्यावर सोपवलेली आहे, तुमच्या हातात सत्ता दिलेली आहे, तर तुम्ही नागरिकांची म्हणजे नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवायला पाहिजेत. मला नाव घेऊन कोणालाही काही बोलायचं नाहीये, पण जो आम्ही तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, आता ही जी अशी परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीमुळे आता इकडून तिकडून सगळे लोक जात आहेत, सगळे म्हणतायत की याचा आम्हाला त्रास होतोय, पण पुढे येऊन कोणीच बोलत नाही. ही एवढी वाईट परिस्थिती, याच्यामध्ये बघा किती डास आहेत, मच्छर आहेत, इथं डुकरं कुत्रे जे काही असेल ते काही काही. तर आता मागे 4-8 दिवसापूर्वी एका जणाने इथं सगळं डस्टबिन मधला कचरा घाण जे असते ना ती टाकली. आता इथं आजूबाजूचे रहिवासी आहेत, आजूबाजूचे रहिवासी आहेत, पण असं आम्ही जर बोलायला जाऊ तर आमचं तोंड दिसेल. आता इतकी घाण असल्यामुळे कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार होतात हे तर आपल्याला माहिती आहे. कोणते कोणते मागणी अशी आहे की ह्या गोष्टीचं व्यवस्थित व्यवस्थापन झालं पाहिजे, ही माझी मागणी आहे.
काय तुमची आता मागणी आता?
की खूप वेळा आता आमच्या घरची परिस्थिती अशी आहे, आमच्या घरात करता पुरुष नसल्यामुळे फक्त माझी आई बघणारी आहे. तर माझ्या आईने वारंवार सांगितलं, लेखी पत्र आम्ही दिलेलं नाहीये. का दिलेलं नाहीये? हे स्थानिक असतं की आम्ही जर लेखी पत्र दिलं तर मग आम्हाला काही दुसऱ्या गोष्टींमध्ये त्रास होईल बुवा, म्हणून आम्ही फक्त काय करतोय, यांची सांगून सांगून विनवणी करतोय की नाही बुवा आमचं हे करून द्या, करून द्या. आमचं नाहीये, हे सगळ्यांचं काम आहे. पण आम्हाला त्रास काय होतोय, आमच्या घरातून पाणी जातंय, आमच्या अंगणात पाणी साचतंय. आता थोड्या दिवसात ते अंगणाचा स्विमिंग पूल होतोय, झाल्यानंतर ते घर धसून जाईल, खचून जाईल. आणि आमच्या इथं करता कोणी नसल्यामुळे मग आम्हाला रोडावर यायची तर पाळी येणारच आहे. मग स्थानिक प्रशासनावर एवढीच जबाबदारी आहे की जे काही प्रश्न समस्या असतील बुवा त्या काहीतरी मार्ग काढून सोडवायला पाहिजे.
माझं नाव बंटी नगराडे नाव आहे माझं वालं. मी चिमठाण्याचा रहिवासी आहे. मी वारंवार ग्रामसेवकला फोन केला, सरपंचाला फोन केला, ते एकच सांगतात सरपंचाचा मुलगा करणार आहे, करत नाही, दुर्लक्ष करतायत ते. मग आता ते मागं बोलायला गेलो मी, ते त्यांनी मला असं सांगितलं की आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता संपली तर आम्ही कामाला लावू, तरी बी लावत नाही. एका मराठ्याच्या मुलाने काम खराब केलं होतं, त्या संदर्भात त्यांनी कंप्लेंटही केली. ग्रामसेवक आणि सरपंच दोघे मिळून असं सांगतात आम्ही 353 तुझ्यावर दाखल करू, या अशा धमक्या देतात. त्यामुळे दलित वस्तीकडे लक्ष देत नाही ते. आता चालूच आहे हा फंडा. आणि गटारी पूर्णप्रमाणे जाम आहे. मी त्यांना वारंवार सांगून सांगून थकून गेलो, बिलकुल ऐकत नव्हते ते. त्यामुळे आम्ही सर्वांनी घेतलं आणि सर्वांना तुम्हाला बोलवलं आम्ही.
आता याच्या पुढे काय नेमकी तुमची भूमिका असणार आहे?
नाही नाही, नेमके मग आम्ही कलेक्टरपर्यंत जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, पंचायत समितीकडे जाऊ, BDO कडे जाऊ. नाही त्यांनी ऐकलं तर आम्ही मंत्री साहेबकडे जाऊ. त्यांनी
संगीता नगराळे. मी राहणार चिमठाण्याचीच आहे आणि इथं आता कमीत कमी म्हणजे 40-45 वर्षापासून मी रहिवासी आहे.
काय तुम्हाला नेमकी अडचण आहे?
अडचण म्हणजे हे पावसाच्या पाण्याचं खूप म्हणजे असं घाण होते बुवा इथं आणि डुक्कर हे करतात, कोणी घाण टाकून जातात, असे घाण दिसले म्हणजे घाणच टाकतात बुवा. ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
अनेकदा ग्रामपंचायत
काय तुम्ही याच्या संदर्भात कधी
आणि आणि
येऊन गेले होते,
ग्रामपंचायत
ग्रामपंचायतीला भरपूरदा सांगितलं आम्ही की तुम्ही हे दुरुस्त करा बुवा, व्यवस्थित हे करा. सांगून सांगून पण होच म्हणतात आणि हात असं उडवा उडवीचे असं हो करू हो करू. आणि आम्ही जरी करायला आलो बा, मला असं पण आता उत्तर मिळालं की आम्ही जर आता करायला आलो तर ते असं तुमचे समाजवाले बा ॲट्रॉसिटी दाखल करतात. कसं का बरं ॲट्रॉसिटी दाखल करतात म्हटलं.
चुकीचा मेसेज देतात.
मी बोलली का ॲट्रॉसिटी दाखल करते म्हटलं, असं बोलली मी. असं नाही ना म्हटलं, तुम्ही सोय करा ना काहीतरी व्यवस्थित. आणि पाण्याचा स्रोत तिकडनंच आहे, मग तिथं घाण होणारच आहे, मग आता काय करू आम्ही?
काय तुम्ही आता याच्या पुढे तुमची काय भूमिका असेल याच्या पुढे?
याच्या पुढे काय, आता मी पण आशा वर्कर आहे, तर मला वेळ मिळाला मी तसं पुढचं स्थळ गाठू आणि पुढे जाऊ.
आंदोलन करू.